आपल्या पारंपरिक वाटल्या डाळीचा हेल्दी ट्विस्ट, मेथीची वाटली डाळ. लोह, व्हिटॅमिन, अँटीऑक्सिडंटने समृद्ध मेथी आणि प्रोटीनने समृद्ध चणा डाळ यांचा उत्कृष्ट संगम म्हणजे ही वाटली डाळ. एक वाटी चणा डाळ 2-3 तास पाण्यात भिजत घालायची आणि नंतर पाणी निथळून डाळ मिक्सरमध्ये वाटताना त्यात 2-3 हिरव्या मिरच्या पाणी न घालता अशी जाडसर वाटून घ्यायची. ही 1.5 वाटी धुवून बारीक चिरलेली मेथी. इथे 1.5 टेबलस्पून तेलात अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा हिंगाची फोडणी. या फोडणीमध्ये 8 ते 10 कढीलिंब म्हणजेच कढीपत्त्याची पानं आणि पाव चमचा हळद. ही पानं या फोडणीमध्ये एखाद मिनिट परतून घ्यायची, जे अतिशय उत्तम स्वाद या डाळीला देतात. एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा या फोडणीमध्ये मंद आचेवरच परतून घ्यायचा आणि मऊ होईपर्यंत शिजू द्यायचा. कांदा शिजला की त्याच्यामध्ये सगळी मेथी घालायची आणि 3 ते 4 मिनिटं ही मेथी सुद्धा शिजण्यासाठी परतून घ्यायची. शिजली की लगेच हे बघा अशी छोटीशी होते. आता कांदा आणि मेथी तर शिजली आहे, याच्यात अगदी बेसिक मसाले म्हणजे काय, तर अर्धा चमचा लाल तिखट या फोडणीत परतायचं आणि एक मूठभर कोथिंबीर. तिखट आणि कोथिंबीर या फोडणीत परतलं की त्याचा पदार्थाला विशेष स्वाद येतो. याच्यावरती आपली वाटलेली डाळ घालायची, फोडणीत व्यवस्थित परतून घ्यायची. ही डाळ शिजण्यासाठी त्याच्यात एक अर्धी वाटी पाणी घालायचं आणि झाकण ठेवून त्याला छान वाफ येऊ द्यायची, साधारण 3 ते 4 मिनिटं अधेमध्ये परतत राहायचं. अशा प्रकारे आपल्याला 3 वेळा तरी झाकण ठेवून परतत ही डाळ वाफ देऊन छान शिजवून घ्यावी लागते. जसं जसं ही डाळ शिजत जाईल तशी ती मोकळी होत जाते, हे बघा, आणि छान शिजते. आता 3 वेळा वाफा देऊन मोकळी झालेली ही वाटली डाळ. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालायचं आणि एखाद चमचा साखर, जी या डाळीला अतिशय उत्कृष्ट चव देते. हे सगळे एकत्र करून एका मोठ्या लिंबामध्ये अर्ध लिंबू घेऊन त्याचा रस छान याच्यात पिळायचा. सगळं व्यवस्थित एकत्र केलं की अतिशय रुचकर, आरोग्यालाही फायदेशीर आणि पोटालाही मस्त अशी मेथीच्या स्वादाची वाटली डाळ तयार. गरमागरम वाफाळलेली डाळ. अशा मस्त मस्त रेसिपी बघायच्या असतील तर आपलं चॅनेल नक्कीच सबस्क्राईब करा आठवणीने, इतरांना व्हिडिओ शेअर करा, तुम्हीही नक्की करून बघा आणि मला कळवा जरूर.
एकदम झकास.